तर मित्रांनो, आताच आपल्या गावातला पोळा झालेला आहे. तर आपण आता चाललेलो आहे महादेवाच्या दर्शनाला. कोणतं गाव? कचनेरला. कार्तिक पण सोबत आहे आपल्या. बघू शकता. त्याचा रूप. चला आपण रस्त्याला. तर भेटू आपण महादेवाला. कितीच टाका जाणे? वीसचं पेट्रोल टाकू राहिला कार्तिक. जायचं तुला सोबत?
नादच नाही करत भाई आमचा.
जायचं तुला सोबत?
वा वा.
हे बघा, वीसचं पेट्रोल टाकू राहिला.
ए,
खोला आता. वीसचं टाकायला म्हणलं मी खोलीत पण नाही झालं वीस रुपयाचं पेट्रोल.
रात थोडा पब्लिक.
आमचे दोन जण आता पुढे आलेले, ते दोघ जण हरलेले. आता त्यांना सापडण्यासाठी आम्ही आता बघतोय त्यांना सापडन का रे. इथं सापडले, सापडले बघा, बराबर सापडले.
तेरे मेरे अरे चलो फिर.
हे बघा, हाय हाय. अरे आम्हाला वाटलं हरलेच करू. आमची प्लॅनिंग बदललेली आहे. तर भद्रा मारुतीला जायचं प्लॅनिंग झाली. काय करते काय असं काय
आता माझा तर काय होतं काय सांगता येणार नाही भैया.
आता प्लॅनिंग पण बदलू शकते, काही पण होऊ शकते. हे बघा, यांची गाडी बंद पडली चालू रस्त्यात. हे आपिशी लागली बघा. हे धन्या बसला, लगेच गाडी बंद पडली.
अरे बाप.
इथे बघा, आताशी चालू झाली. आता चला भद्रा मारुतीला जायचंय. तर चला मित्रांनो, सगळे आलेले. आले का?
वा वा, आता फायनली डायरेक्ट मंदिरामध्ये.
चला आता चला मंदिरात आलेलो आहे बघा.
राम कृष्ण हरी.
हं, सज्जन लोक बघा अशी दिसते. कार्तिक, बघितले काय असे सज्जन लोक?
वा वा भाई, आम्ही एका वर्गातले.
चला आता मंदिराच्या आत. काय म्हणला देव?
आम्ही एका वर्गातले.
हे बघा, हे पण सज्जन आहे.
हे गावातले काँग्रेस.
नमस्कार पाहुणे मंडळी.
चला चपला गिपला गाडा, चला आत. हे बघू शकता मित्रांनो, एकदम छान असं मंदिर आहे. अभिषेक चालू आहे, बघून घ्या. खूपच छान असं मंदिराचं डिझाईन आहे. आमचे सगळे मित्र समोर गेले, मीच एकला मागे आलो. हे बघा मित्रांनो, किती भारी हे आहे नंदी. हे बघ, किती सुंदर डिझाईन आहे, बघू शकता मित्रांनो. हा
महादेव.
आम्ही
होय, वाले मोठा आवाज आहे.
मी फक्त हर हर म्हणतो हा. तुम्ही पुढचं म्हणा, तुम्ही म्हणा. हर हर जय माता.
चला आता आतमध्ये तुम्हाला दर्शन करून देतो.
ए, पुढं वाज असं. चल ना, चल ना. तर चला मित्रांनो, आपण आता बाहेर जाऊ. तर चला आता हं. तर मित्रांनो, हे बघा, इथंच बसले, फोटो काढीत बसले इथंच. यांना निघायला टाइम भेटणार नाही आता. तर चला मित्रांनो, आता बाहेर जाऊ. हे बघू शकतो मित्रांनो, खूपच सुंदर असं मंदिर आहे. वर काय, वर पण मंदिर आहे.
कसं करायला
मी तर पहिली वेळ चालू बघा. हा, मी द- ब- हे बघा मित्रांनो, इथं पण गणपती बाप्पाचं खूपच छान असं मंदिर आहे. बघा मित्रांनो, किती छान असं मंदिर आहे. मित्रांनो, महादेवाचा अभिषेक चालू आहे, तुम्ही बघू शकता. ते बघा मित्रांनो, महादेवाचा अभिषेक चालू आहे. किती सुंदर असा अभिषेक चालू आहे बघा. चला आता दर्शन गिर्शन घेणं सगळ्याचं झालेलं आहे. झालं ना रे तुझं दर्शन घेणं? दर्शन घेणं सगळ्याचं झालेलं आहे. आता डायरेक्ट निघायचं घरी. हे बघ, लेकर, अरे ते लेकर लेकर पकडून नेतं बरं का ते. लेकर पकडणार माणूस तो.
मी लेकरं पकडणार माणूस नाही रे बाबा.
तर चला आता आता डायरेक्ट जातो घरी. घरी जाणार ना डायरेक्ट, काय भरोसा नाही आता. पुढे जाईन, पुढे गेल्यावर दाखवतो. मित्रांनो, चला, भूक लागली, आता जेवायला आलेलो आहे. जेवण कार्तिक भाऊ तर्फे. कार्तिक भाऊ, जेवण तुमच्या तर्फे ना? ए, जेवण कोणातर्फे?
वही फाटली ना.
जेवण कोणातर्फे?
टीटीएम चला.
चला तर करा पटापट ऑर्डर.
अरे, दोनच भाज्या सांगा सध्या. अ, भाज्या द्या ना.
दोन चिकन आले. अय, बंद बंद करतो ते व्हिडिओ.
नाही रे, त्याच्यावर त्याचा
ठेव ना.
कोण भरणार पैसे?
तू करण बोंडरे.
स्वतः मालक.
तो पाहिला पाहिला ना, काय बोलला? टी टी एम काय रे? T T M.
TM टीटीएमचा पैसा.
टीटीएम म्हणजे करण बोंडरे.
बघू बघा.
नवीन शोध लावला होता ह्यो.
टी टी एम म्हणजे करण बोंडारे.
काय सांगत.
बाय सांगा पण. बघा आले जेवाला.
याच्यात नाही.
दिने याच्यात टाक बाबा. भाजी आलेली, पनीरची भाजी आणि काय याची डबल मेथी, मेथीची भाजी.
दाबून चटका नंतर.
कार्तिक भाऊ दाबून चटका करणार आहे.
मागं पुढे कधी पाहिजे नाही आता.
धनु भाऊ तर सुरुवात केली डायरेक्ट सगळ्यात आधी. भूक लागली म्हणून मला. बरं चला, आता जेवण करतो.
काढ ना ते व्हिडिओ.
आता यांचं जेवण झालेलं आहे. यांना डबल राईस प्लेट खायची. त्यांना किती राईस प्लेट लागते? राईस प्लेट किती? एक हाफ मध्ये चौघ खाणार.
ते आम्हाला करण भाऊ भेटले आहे इथं रस्त्यावर.
तर मित्रांनो, जेवण आलेलो आहे. आता आपण सकाळी दुसरा ब्लॉग काढायला आल आलतो रोडवर.
हे ब्लॉगर भेटलेले आम्हाला करण भाऊ.
तर आपल्याला उत्कर्ष बोंडारे, माझा चुलत भाऊ भेटला होता.
बरं, मग तुम्ही पाहू शकता.
बघा, पुन्हाला भेटून
तो म्हणे मला तुझ्यासोबत व्हिडिओ काढायचा.
करण भाऊ ब्लॉगर.
आनंद झाला. लय दिवसानंतर भेटलो आम्ही.
तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच.
किती दिवस झाले? दररोज
तर भेटू आता
हे
ग्रुपवर चॅटिंग चालू राहते.
उद्याच्या ब्लॉगमध्ये.
हे खूप कॉमेडी व्हिडिओ बनवतो. आता रविवारीच भेटलो.
Like, share, subscribe.
धन्यवाद.
Thank you.